नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्यावेळी आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करत असतो ना, म्हणजे गुरुचरित्र पारायण, श्री स्वामीचरित्र सारामृत पारायण किंवा इतर कोणतंही पारायण, संकल्पयुक्त पारायण मनोकामना पूर्तीसाठी, इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी, संकट निवारणासाठी आपण करत असतो. आपण अशा सेवा करतो त्यावेळी स्वामींना संकल्प करण्याची पद्धत आहे आणि स्वामींना विडाही ठेवण्याची पद्धत आहे. काही जण संकल्प आणि विडा हे दोन्हीही करतात, काही जण फक्त विडा ठेवतात, काही जण फक्त संकल्प करतात. तर आजच्या व्हिडिओमधून आपण विड्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत की विडा कसा ठेवावा, विडा ठेवण्याची काय प्रक्रिया आहे, विडा ठेवण्यासाठी काय काय करावं लागतं किंवा काय काय त्याच्यासाठी इन्ग्रेडियंट लागतात, हे सर्व आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात प्रथम स्वामींना दोन प्रकारचे विडे दाखवले जातात. एक म्हणजे जो जेवणानंतर खाण्याचा विडा दाखवतात, ज्यालाच आपण तांबूल असं म्हणतो. हा विडा स्वामींना प्रार्थना करून, म्हणजे विडा घ्या हो स्वामी राया, ही प्रार्थना खूप प्रसिद्ध आहे. ही प्रार्थना म्हणून स्वामींना हा विडा भरवला जातो. दुसरा प्रकार म्हणजे आपण कोणतंही पारायण करताना किंवा संकल्प करताना स्वामींना प्रार्थना करण्यासाठी की जे काही मी करणार आहे, जी सेवा मी करणार आहे ती माझ्याकडून करून घ्या, ते कार्य निर्विघ्नपणे पार पडू द्या, यासाठी तो विडा आपण स्वामींपुढे ठेवतो. तर त्याच विड्याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पानाचा विडा स्वामींसमोर ठेवण्यासाठी आपल्याला काय काय लागतं? सर्वात प्रथम आपल्याला विड्याची दोन पाने लागतात, कारण एक पान ठेवत नाहीत. विड्याची दोन पाने घ्यायची, ती पाने चांगली घ्यावीत, फाटकी तुटकी किंवा खराब झालेली पाने घेऊ नयेत. दोन पाने एकावर एक ठेवून तुम्ही त्याच्यावरती एक नाणं ठेवा आणि त्या नाण्यावरती एक सुपारी ठेवावी. सुपारीला अष्टगंध लावावा, अक्षता वाहाव्यात, फुले वाहावीत. अशा प्रकारे हा विडा तयार झाला. हा विडा तुम्ही तुमच्या जवळच्या मठामध्ये किंवा दत्त मंदिर, स्वामी समर्थ मंदिर असेल तर त्या ठिकाणी अर्पण करू शकता. तुम्ही त्या ठिकाणी जाऊनही हा विडा बनवू शकता किंवा घरी विडा बनवून तिथे नेऊन तुम्ही अर्पण करू शकता. जर तुमच्याजवळ मंदिर नसेल किंवा तुम्हाला जाणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोरही तुम्ही हा विडा ठेवू शकता. विडा ठेवताना स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे की स्वामींना तुम्हाला सांगायचे आहे की तुम्ही कोणती सेवा करणार आहात, तुमची काय इच्छा आहे, तुम्ही कधीपासून सेवा करणार आहात. तुम्ही हे सगळं स्वामींना सांगायचं आहे की मी ही ही सेवा करत आहे, या या कारणासाठी करत आहे, आता कधीपासून सुरू करत आहात, ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या, हे कार्य सिद्धीस न्या, अशी प्रार्थना तुम्हाला मनापासून करायची आहे आणि मग हा विडा तुम्हाला स्वामींसमोर अर्पण करायचा आहे.
तुम्ही म्हणाल की आता जेव्हा आपली सेवा होईल तेव्हा या विड्याचं काय करायचं? जेव्हा आपण ते घरामध्ये ठेवतो त्यावेळी तुम्ही ते नाणं जे आहे ते तुम्ही दान करू शकता आणि जे बाकीचं निर्माल्य म्हणजे फुले झालं, पानं झालं किंवा इतर ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. आता विडा का ठेवावा असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर असं म्हणतात की विडा ठेवल्याने आपली जी प्रार्थना आहे ती स्वामींपर्यंत लवकर पोहोचते. स्वामी आपल्याकडून व्यवस्थित सेवा करून घेतात. आपल्यावर येणाऱ्या सेवा करताना आपल्यावरती येणाऱ्या ज्या काही बाधा आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते सगळं स्वामी दूर करतात आणि आपल्या इच्छाही पूर्ण करतात. आपल्याकडून ही सेवा व्यवस्थित करून घेतात. त्यामुळे हा विडा ठेवण्याची प्रथा आहे. तर तुम्ही इथून पुढे पारायण करताना स्वामींना विडा नक्की ठेवा. तुमच्याकडून स्वामींची अशीच सेवा घडत राहो. स्वामी तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत आणि तुम्हाला असंच सेवेची संधी स्वामींनी द्यावी अशी प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.